आज महाराष्ट्रातील अनेक मुली उठसूट स्वतःला शिवकन्या म्हणून घेताना आपण ऐकतोय, पाहतोय. पण शिवरायांच्या शंभूराजे आणि रामराजे यांच्या व्यतिरिक्त सहा कन्या होत्या याबद्दल कधीच कोणी बोलताना दिसून येत नाही. मुळात शिवरायांवर इतके चित्रपट आले, इतक्या सिरियल्स आल्या, अजूनही बरंच काही आलं, पण त्यात कुठेही शिवरायांच्या कन्यांचा इतिहास आपल्याला दाखवला जात नाही, सांगितला जात नाही. त्यामुळे शंभूराजे आणि रामराजे हे दोनच महाराजांचे पुत्र होते असा अनेकांचा समज झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहा कन्या होत्या, त्या म्हणजे sakhubai, ranubai, ambikabai, deepabai, rajkuvarba आणि kamlabai. पण या इतिहासात नेहमीच दुर्लक्षितच राहिल्या. या सहा कन्यांचा एकंदरीतच इतिहास काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या सगळ्यांच्याच अगदी जिव्हाळ्याचा विषय. आपल्यापैकी प्रत्येकाने त्यांचा इतिहास थोडा बहुत ऐकलेला किंवा वाचलेला असतोच. लहानपणी Chhatrapati Shivaji Maharaj की जय या घोषणेपासून चौथी आणि सातवीत शिकलेला इतिहास ते आत्तापर्यंत थोडा का होईना आपल्याला त्यांचा इतिहास माहितीच असतो. शिवराय हे नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतात ते पराक्रमी, रणधुरंधर, तत्वनिष्ठ, स्वराज्य संस्थापक आणि गोरगरीब, बालवृद्ध अशा साऱ्या रयतेचे राजे. पण या कठोर आणि स्वाभिमानी राजाच्या मनात सुद्धा एका बापाचं हळवं काळीज होतं. त्यांची दोन मुलं म्हणजे शंभूराजे आणि रामराजे यांची इतिहासाने आवर्जून दखल घेतली. मात्र या सगळ्यात मागे राहिल्या त्या त्यांच्या सहा मुली, अर्थात sakhubai, ranubai, ambikabai, deepabai, rajkuvarba आणि kamlabai. या सहा जणी खऱ्या शिवकन्या आहेत ही गोष्टच मुळात आपल्या वाचनात फार कमी येते. त्यामुळे त्या मुलींचा इतिहास माहिती असणं तर दूरच. पण त्यांच्याबद्दलच आपण एक एक करून थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आता आपल्या सगळ्यांना माहितच आहे की शिवाजी महाराजांना आठ पत्नी होत्या. सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, लक्ष्मीबाई विचारे, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिर्के, गुणवंतीबाई इंगळे, सकवारबाई गायकवाड. हे आठ विवाह करण्यामागे सुद्धा स्वराज्य विस्ताराचं धोरण होतं. स्वराज्य विस्तार व्हावा यासाठी जिजाऊ मासाहेबांनी अनेक जहागीरदारांना आणि अनेक संस्थानिकांना स्वराज्यात सामील होण्यासाठी विनंती केली. पण शिवाजी महाराजांच्या घराण्याशी संबंध असेल तरच स्वराज्यात सामील होऊ असा आग्रह त्यावेळच्या काही घराण्यांनी धरला. त्यामुळे कोणतेही आढेवेढे न घेता जिजाऊंनी त्यांच्या अटी मान्य केल्या आणि हिंदवी स्वराज्य मजबूत करण्यासाठी शिवाजी महाराजांना हे विवाह करायला राजी केलं. निंबाळकर, मोहिते, पालकर अशा प्रसिद्ध आणि बलवान मराठा योद्धे असलेल्या घराण्यांचा पाठिंबा मिळवणं हा या स्वराज्य विस्ताराच्या धोरणाचा एक भाग होता. यामुळेच अनेक भक्कम मराठा फौजदार स्वराज्याच्या कार्यात सामील झाले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी म्हणजे सईबाई यांच्यापासून त्यांना चार मुलं होती. त्यात सखुबाईंचा जन्म पहिला, त्यामुळे त्यांच्यावर शिवाजी महाराजांचं अधिक प्रेम होतं. पुढे त्यांचा विवाह महादजी निंबाळकर यांच्याशी झाला. हे निंबाळकर म्हणजे फलटणचं मोठं घराणं होतं आणि विशेष म्हणजे याच फलटणच्या निंबाळकरांकडे सईबाईंचं माहेर होतं. त्यामुळे सखुबाईंच्या लग्नानंतर शिवाजी महाराज आणि निंबाळकरांचे संबंध अधिकच वाढले.
यांच्याबद्दल एक गोष्ट म्हणजे या महादजी निंबाळकरांना सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाने संभाजी महाराजांसोबतच पकडलं होतं आणि कैदेत ठेवलं होतं. त्यानंतर महादजी आणि sakhubai यांना ग्वाल्हेरच्या किल्ल्यात बंदी ठेवण्यात आलं. पुढे महादजींच्या मृत्यूनंतर त्या सती गेल्या होत्या. यानंतर शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या कन्या ranubai, या देखील सईबाई यांच्याच कन्या. यांचा विवाह लखुजी जाधवांच्या पणतूशी म्हणजेच अचलोजी जाधव यांच्याशी झाला आणि पुन्हा एकदा मा जिजाऊंच्या घराण्याशी त्यांचे संबंध जोडले गेले. त्यांचं शंभूराजेंवर जीवापाड प्रेम होतं. राणूबाईंनी शंभूराजेंना आईची उणीव कधीच भासू दिली नाही. अचलोजी यांची साताऱ्यातल्या भुईंज इथे जहागिरी होती, त्यामुळे ranubai शेवटपर्यंत तिकडेच राहिल्या. शिवाजी महाराजांची तिसरी मुलगी ambikabai, त्या सुद्धा सईबाई यांच्याच कन्या. त्यांचा विवाह साताऱ्याजवळील तरळेगावचे हरजीराजे महाडिक यांच्याशी झाला. पुढे कर्नाटकात राहून हरजींनी स्वराज्याची सेवा केली. जिंजीचा किल्ला याच हरजींकडे होता, जो नंतर त्यांनी rajaram maharaj यांच्याकडे सोपवला. तर या तीन म्हणजे sakhubai, ranubai आणि ambikabai या सईबाई आणि shivaji maharaj यांच्या मुली आणि या संभाजी महाराजांच्या सख्या बहिणी होत्या. त्यानंतर शिवाजी महाराजांना त्यांच्या पत्नी सोयराबाई यांच्यापासून deepabai नावाची मुलगी होती. ही rajaram महाराजांची सख्खी बहीण होती. यांचं लग्न महाराजांचे सरदार विसाजी उर्फ विश्वासराव यांच्यासोबत झालं. त्याचबरोबर महाराजांना सगुणाबाई यांच्यापासून राजकुंवर नावाची मुलगी होती. गणोजी शिर्क्यांसोबत राजकुंवरबाईंचं लग्न झालं. हे गणोजी शिर्के कोकणातले होते. गणोजींची सख्खी बहीण yasubai या संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. याच गणोजी शिर्क्यांचा संभाजी महाराजांना पकडून देण्यात हात होता हे तर आपल्याला माहीतच असेल. त्यानंतर शिवाजी महाराजांना त्यांच्या आठव्या आणि शेवटच्या पत्नी सकवारबाई यांच्यापासून kamlabai नावाची मुलगी होती. त्यांचं लग्न नेतोजी पालकर यांच्या मुलासोबत झालं. दरम्यान Chhatrapati Shivaji Maharaj यांना दोन मुलं होती. महाराणी सईबाई यांचे पुत्र छत्रपती sambhaji maharaj हे शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते, तर महाराणी सोयराबाई यांचे पुत्र छत्रपती rajaram maharaj हे शिवाजी राजांचे दुसरे पुत्र होते. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार पाहिला आणि संभाजी महाराजांनंतर rajaram maharaj स्वराज्याचे छत्रपती झाले. दरम्यान Chhatrapati Shivaji महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य निर्माण केलं, ते खूप पराक्रमी होते याबद्दल आपल्याला माहिती असतेच. पण या सगळ्यात त्यांना ज्यांची साथ लाभली ते त्यांच्या आठ पत्नी आणि त्यांच्या मुलींबद्दल इतिहासात फार कमी माहिती असते. तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. इतकंच. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.